पत्रकार दिन विशेष बातमी. उत्तर सोलापूर तालुक्यातील अनेक पत्रकार हे तालुक्याच्या विकासासाठी नेहमी प्रयत्नशील असतात. आज पत्रकार दिनानिमित्त ही त्यांच्यावरील विशेष बातमी. तालुक्यातील सकाळ या वृत्तपत्राचे दयानंद कुंभार हे उत्तर सोलापूर तालुक्यातील निर्भीड पत्रकार म्हणून ओळखले जातात. ते रानमसले या गावी वास्तव्यात असतात. आपल्या पत्रकारितेने जनसामान्य लोकांच्या हिताच्या बातमी देण्यात ते अग्रेसर असतात. सकाळ या वृत्तपत्राच्या माध्यमातून उत्तर तालुक्यातील समस्यांना वाचा फोडण्याचे काम दयानंद कुंभार हे नेहमी करत असतात. उत्तर सोलापूर तालुक्यातील सर्वात मोठ्या गावचे म्हणजेच नान्नज येथील पत्रकार पिंटू विभुते सद्यघडीला ते पुण्यनगरीचे वृत्तांकन करत असतात. पत्रकारितेबरोबर स्वतःचे छंद जोपासण्यात ते अग्रेसर असतात. उत्तमपैकी गायक असलेल्या पिंटू विभुते हे अनेक ठिकाणी गायकाचे कार्यक्रम देखील करतात. पत्रकारितेबरोबर शेती, कला असे हरहुन्नरी कलाकार म्हणून पिंटू विभुते हे तालुक्यात परिचित आहेत. आपल्या लेखणीतून पिंटू विभुते यांनी उत्तर तालुक्यातील अनेक प्रश्न मांडले आहेत. त्याचबरोबर अनेक युवक नेत्यांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात ते अग्रेसर असतात. लोकमत या सुप्रसिद्ध दैनिकात आपल्या कामाच्या जोरावर उपसंपादक म्हणून कार्यरत असणारे अरुण बारसकर हे उत्तर तालुक्यात कायम चर्चेत असतात. उत्तम पत्रकार, उत्तम शेतकरी असा त्यांचा प्रवास सुरू आहे. पत्रकार अरुण बारसकर यांनी बीबीदारफळ या गावात अनेक विकासकामे केली आहेत. पत्रकार अरुण बारसकर हे सद्यघडीला आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची तयारी करत आहेत. हायकमांड म्हणून परिचित असलेले अरुण भाऊ हे तालुक्यातील राजकारणाचे मोठे व्यक्तिमत्व आहेत. उत्तर तालुक्यातील विष्णू सुरवसे, महेश पांढरे, संदीप गायकवाड, दिलीप पाटील, दत्तात्रय मोकाशी, आप्पासाहेब पाटील हे पत्रकार देखील आपल्या परीने उत्तर तालुक्यातील सामान्यांचे प्रश्न वेळोवेळी मांडत आहेत. उत्तर सोलापूर तालुक्यातील अनेक राजकीय घडामोडीत पत्रकारांचा सिंहाचा वाटा आहे. अनेकांचे नेतृत्व उभारणीत पत्रकारांनी मोठी साथ दिली आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील अशा सर्व कर्तबगार पत्रकारांना पत्रकार दिनाच्या संघर्ष न्यूज मराठीकडून हार्दिक शुभेच्छा.
भारतीय जनता पार्टीचे खंदे समर्थक, उत्तर सोलापूर तालुका पंचायत समितीचे माजी उपसभापती, लोकनेते, तरुणांचा बुलंद आवाज, रुक्मिणी पतसंस्थेचे चेअरमन, बीबी दारफळ जिल्हा परिषद गटाचे भावी जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय इंद्रजीत भाऊ पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी उत्तर सोलापूर तालुका अध्यक्ष संभाजी दळे व भारतीय जनता पार्टी उत्तर सोलापूर तालुका.